ओम शांती. 10 एप्रिल 1991. या मुरलीचे नाव आहे दिलतख्तनशीन आणि विश्व तख्त नशीन बनण्यासाठी सुख द्या आणि सुख घ्या. आज विश्वाचे मालिक आपले बालक सो मालिक मुलांना पाहत आहेत. सगळी मुलं यावेळेसही स्वचे मालिक आहेत आणि अनेक जन्म विश्वाचे मालिक आहेत. परमात्म बालक मालिक बनून जातात. बालकपणचा ईश्वरीय नशा आणि स्वराज्याच्या मालिकपणचा नशा अनुभव करतात. डबल नशा आहे. नशेची निशाणी आहे अविनाशी रुहानी खुशी. वाह माझे श्रेष्ठ भाग्य आणि श्रेष्ठ नशीब. तुम्ही खुशनसीबही आहात आणि नेहमी खुशीची खुराक खाता आणि खाऊ घालता. ब्राह्मण जीवनाचा अर्थ आहे खुशीमध्ये राहणे, खुशीची खुराक खाणे आणि खुशीच्या झुल्यावर झुलणे. आज बाप दादा मुलांचे पुण्याचे खाते पाहत होते. एक आहे दान करणे आणि दुसरे आहे पुण्य करणे. दानपेक्षाही पुण्याचे महत्त्व जास्त आहे. पुण्यकर्म निस्वार्थ सेवाभावचे कर्म आहे. पुण्यकर्म दाखवण्यापुरते नसते, तर मनापासून असते. पुण्यकर्म म्हणजे गरजेच्या वेळी एखाद्या आत्म्याला मदत करणे. पुण्यकर्म करणाऱ्या आत्म्याला अनेक आत्म्यांचे मनापासून आशीर्वाद मिळतात. पुण्यात्म्याची वृत्ती, दृष्टी दुसऱ्यांनाही आशीर्वादाचा अनुभव करवते. पुण्यात्म्याच्या चेहऱ्यावर नेहमी प्रसन्नता, संतुष्टतेची झलक दिसते. पुण्यात्मा नेहमी प्राप्त झालेल्या फळामुळे अभिमान आणि अपमानच्या परे राहते.
कारण ती आत्मा भरपूर बादशाह आहे. अभिमान आणि अपमान पासून बेफिकीर बादशाह आहे. पुण्य आत्मा पुण्याच्या शक्तीने स्वतःचा प्रत्येक संकल्प, प्रत्येक वेळेची हलचल, प्रत्येक कर्माला सफल करणारे असतात. पुण्याचे खाते जमा होण्याची निशाणी आहे व्यर्थची समाप्ती. अशी पुण्यात्मा विश्वाचे राज्यतख्तनशीन बनते. तुम्ही सगळेच एक स्लोगन बोलतात, न दुख दो न दुख लो. पण जास्त करून अर्धे स्लोगन बरोबर ठेवतात. कोणाला दुःख देत नाही, पण घेताना म्हणतात त्याने दिले म्हणून असे झाले. तपस्वी म्हणजे परिवर्तन. त्यांच्या दुःखालाही तुम्ही सुखाच्या रूपात स्वीकार करा. निंदा केली तर प्रशंसा समजा. जगत अंबा माने हेच पक्के करवले की दुःख देणाऱ्या आत्म्यालाही आपल्या रहमदिल स्वरूपाने रहमच्या दृष्टीने पहा. ते शिव्या देतील, तुम्ही फुलं वाहा. तेव्हा म्हणता येईल पुण्य आत्मा. मधुबन निवासी म्हणजे राजऋषी कुमार आणि कुमारिया. राजऋषी म्हणजे राज्य अधिकारीच्या सोबत तपस्या. मधुबन निवासींना सर्व ब्राह्मणांची दुआ मिळते. ओम शांती.